अनुमती नाकारलेली आहे नितेश राणे जी बोलाय एक महत्वाचा विषय पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या निमित्ताने सभागृहाच्या माध्यमातून आपल्याकडे आणि सभागृहामध्ये माननीय उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री पण उपस्थित आहे अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय त्र्याण्णवचा बॉम्ब्लास्ट जो मुंबई मध्ये झाला अध्यक्ष महोदय त्याच्यामुळे नुसता मुंबईने अध्यक्ष महोदय पूर्ण देश आदरला आणि त्या बॉम्बला दोनशे सत्तावन्न लोकांचा निरपरा महोदय सातशे पेक्षा लोक त्याच्यामध्ये जखमी झाले अध्यक्ष महोदय त्या ज्यांनी घडवला त्या दाऊद इब्राहिम त्या जवळचा साथीदार सलीम कुत्ता आता त्याच्या नावातच कुत्ता हो अध्यक्ष महोदय त्या सलीम कुत्ता हा मुख्य आरोपी म्हणून आज जन्मठेपाच्या निमित्त जेलमध्ये अध्यक्ष महोदय हा जेव्हा पेरोलवर बाहेर होता आणि पेरोलच्या शेवटच्या दिवशी अध्यक्ष हो दुसऱ्या दिवशी जेलमध्ये पेरोलच्या शेवटच्या दिवशी अध्यक्ष महोदय तो पार्टी करतो एका बरोबर अध्यक्ष महोदय पार्टी कोणाबरोबर करतो तर उभाटा सेनेचा जो नाशिकचा महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर ह्याच्याबरोबर अध्यक्ष होता पार्टी करतो एक मिनिट अध्यक्ष महोदय हा फोटोग्राफ पण माझ्याकडे त्याचा आहे अध्यक्ष महोदय माझ्याकडे त्या पार्टीचा व्हिडिओ आहे हो अध्यक्ष मोदय जो आपल्याकडे मी पाठवणार अध्यक्ष मोदय हो अध्यक्ष मोदय हा हो त्र्याण्णवचा बॉम्ब्लास हा फक्त मुंबई मध्ये नाही सेना भवनच्या बाहेर पण घडवला गेला आदर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या जीवावर उठलेले हे सगळे दाऊदचे लोक आणि हे उबाट सेनेचे महानगर प्रमुख प्रमुख लोक या सलीम कुत्ता बरोबर पार्टी करत असतील तर हे करू बाळासाहेबांच्या ह्याचा पॉलिटिकल गॉडफादर कोण आहे अध्यक्ष महोदय हा कोण वाचवतो अध्यक्ष मोदय हा बडगुजर कोणाच्या संपर्कात असतो बडगुजर कोणाच्या कोणाची फोनाफोरी करतो त्याच्या सीडीआर रिपोर्ट तपासलं पाहिजे असा बॉम्बराजच्या आरोपी बरोबर अध्यक्ष मोदे एवढ्या पार्ट्या करायला लागल्या आम्ही सुरक्षित आहे का आम्ही सगळे जर सुरक्षित आहे का आणि हे प्रमुख पक्ष आहेत मोठ्या हिंदुत्वाची पक्ष स्वतःला म्हणतात बाळासाहेबांच्या स्वतःला म्हणतात आणि दाऊदच्या लोकांमुळे पार्टी करतात अध्यक्ष मोदय अध्यक्ष मोदय मला विनंती आपल्याकडे आमचे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब पण गृहमंत्री साहेब सभागृहमध्ये आहेत मी विनंती करतो साहेबांना साहेब बाबतीमध्ये चौकशी झाली पाहिजे आणि ह्याला लवकरात लवकर अटक करून याची चौकशी करा ह्याचा पॉलिटिकल ह्याला कोण वाचवतो कोण फोनाफोडी करतो ह्या बडगुजार साठी चौकशी झाली पाहिजे अध्यक्ष महोदय सन्माननीय सदस्य निलेश राणे साहेबांनी अतिशय महत्वाचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेला आहे आताच्या घडीला आपल्या भारताचा प्रमुख एक नंबरचा शत्रू दाऊद इब्राहिम आणि या दाऊद इब्राहिमचा राईट हँड सलीम कुत्ता हा शार्प शूटर की ज्याने मुंबईमध्ये हे बॉम्बस्फोट घडवले शेकडो लोकांचे जीव गेले सातशे पेक्षा जास्ती लोक जखमी झाले आणि एवढंच नाही सेना भवन सुद्धा उडवण्याचा कट त्या काळामध्ये याच्यामध्ये समाविष्ट होता आणि हा व्यक्ती अध्यक्ष महोदय नाशिकच्या महानगर प्रमुख सुधाकर बडगुदार की जो काही वर्षांच्या पूर्वी नाशिकमध्ये रोजीरोटी पोट भरण्याच्या करता आला आज शेकडो कोटींचा मालक झाला अशा देशद्रोह्यांच्या सोबत डान्स पार्टी आणि जे काही ऐकलेलं आहे अध्यक्ष महोदय अतिशय गंभीर गोष्ट आहे अशा देशद्रोहींच्या सोबत आणि काय गाणे काय डान्स त्यांच्या फार्म हाऊसवर त्याच्यामध्ये आणखी कोण कोण गुन्हेगार समावेश आहेत अतिरेक्यांना हा पैसा कोण पुरवतो याचे लागेबांधे कोणाशी आहेत आणि बडगुजार हा एक छोटा मासा आहे याला कोणाचा वरद आहे याचे कोणाशी लागे आहेत याच्या खोलामध्ये जाऊन चौकशी करण्याची गरज आहे अध्यक्ष महोदय आणि देशाच्या विरोधातले हे कृत्य अध्यक्ष महोदय देशद्रोही कृत्य आहे आणि म्हणून अतिशय गंभीरपणे गृहमंत्री महोदय अतिशय गंभीर, गंभीर बाब आहे याचा अतिशय तातडीने आणि मला जर विचाराल तर या क्षणाला कारण काही पुरावे नष्ट होण्याचा संभव आहे आणि ताबोतोब याच्यावर ताबडतोब कारवाई करण्याची गरज आहे अध्यक्ष महोदय फार गंभीर गोष्ट आहे आपल्या देशाला ज्यांच्यापासून धोका हो आहे त्यांच्याशी संबंधित हा विषय अध्यक्ष महोदय आदरणीय गृहमंत्री महोदय पण इकडे आहेत